पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा उरूस म्हणून कागलच्या श्री गहिनीनाथ गैबीपीर उरुसाची ओळख आहे. लाखो भाविक यावेळी श्री गहिनीनाथ गैबीपीर दर्शनास येतात, तर दिवाळीसोबतच उरूसही सुरू होत असल्यानं पाहुणे मंडळी आणि पंचक्रोशीतील नागरिक मोठी गर्दी करतायत. यावेळी पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, महावितरण प्रशासन यांच्याकडून चोख नियोजन झालेलं आढळलं. मुख्य रस्त्यांसह सेवा रस्त्यावर आवश्यक तिथे बॅरिकेड्स लावून वाहतूक मार्ग सुनियोजित केले होते. प्रत्येक चौकाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर नगरपालिका प्रशासनाकडून स्वच्छतेचं पक्कं नियोजन करण्यात आलं आहे. उरूस काळात लाईटविना नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून महावितरण प्रशासनानं दिवाळी अगोदरच देखभाल दुरुस्तीची कामं युद्धपातळीवर सुरू केली आहेत. तर उरूस काळात महत्त्वाच्या ठिकाणी आपने आपले लाईनमन तैनात केले होते. महावितरणकडून यावेळी अखंडित वीज पुरवठा करण्याचं योग्य नियोजन करण्यात आलं. अचानक झालेल्या अवकाळी पावसानं रविवारी उरुसाच्या मुख्य दिवशी सर्वांची तारांबळ उडवून टाकली. पावसामुळे बाहेरून आलेल्या पाळणा आणि दुकान व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालंय. पण सोमवारी पावसानं थोडी उसंत घेतल्यानं कागलसह पंचक्रोशीतील नागरिक, नातेवाईक यांनी उरुसाची मजा घेतली. नगरपालिका प्रशासन आणि उरूस कमिटी यांच्याकडून व्यापाऱ्यांना मदतीचा हात म्हणून यावेळी आकारण्यात आलेल्या कराची शंभर टक्के रक्कम परत दिली जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. यावेळी तेली घराण्याचा मानाचा पहिला गलफ घालण्यात आला, तर कागलमधील नागरिकांनी देखील गलफ चढवले. कागलमधील शाहू साखर कारखाना, सरसेनापती संताजी साखर कारखाना, सदाशिवराव मंडलिक साखर कारखाना, कागल पोलीस स्टेशन यांचेही गलफ चढवण्यात आले. यावेळी भाविक, आबालवृद्ध नागरिक, महिला यांच्यासह तरुणाईनं कागल उरुसाची मजा घेतली. पावसामुळे यावेळचं कुस्ती मैदान रद्द करण्यात आलं, तर इतर सर्व कार्यक्रमही पावसामुळे रद्द करण्यात आले. कागल पोलिसांसह पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे, महावितरण कार्यालयाकडून उपकार्यकारी अभियंता अभयकुमार आळवेकर यांच्यासह शाखा अभियंता अभिजित चव्हाण आणि त्यांची टीम, कागल नगरपालिका प्रशासनाकडून मुख्याधिकारी अजय पाटणकर, आरोग्य निरीक्षक नितीन कांबले यांच्यासह अग्निशमन दल आणि त्यांची टीम यांनी योग्यरित्या नियोजन करून कागल उरूस व्यवस्थित पार पाडण्यात मोलाची भूमिका पार पाडली आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.